संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात हडपसर आणि वानवडी पोलिसांनी तीन जणांना अटक केली. त्यात एका महिलेसह दोन पुरुषांचा समावेश आहे. नेमकं काय घडलं पाहूया. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक अमरजीत सिंग हे मंगळवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखीचे दर्शन घेण्यासाठी गेले होते. पुणे सोलापूर रोडवरील क्रोमा चौकातील काळूबाई मंदिरासमोर पालखीचे दर्शन घेण्यासाठी थांबले होते. यात गर्दीचा फायदा घेऊन त्यांचा दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरून पळून जाताना वानवडी पोलिसांनी चोरट्याला अटक केली. तसेच दुसरीकडे पतीसोबत संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे दर्शन घेण्यासाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील ऐंशी हजार रुपये किमतीचे सतरा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसका मारून चोरून नेले. हा प्रकार गोंधळेनगर कमानीसमोर सकाळी पावणे अकरा वाजेच्या सुमारास घडला. याबाबत तीस वर्षीय महिलेने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी दुर्पता अशोक भोसले ह्या महिलेला अटक केली. दरम्यान सासवड रोडवरही भेकराईनगर येथे मुक्ताई पालखीचे दर्शन घेण्यासाठी गेलेल्या एकोणतीस वर्षीय महिलेच्या गळ्यातील एक लाख साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हिसका मारून चोरून नेले. ही घटना सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत महिलेने हडपसर पोलिसांकडे तक्रार दिली. पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन गोवर्धन सुरेश काळे राहणार जामखेड याला अटक केली. पुढील तपास पोलीस करीत आहेत.